News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
मढी गावात धार्मिक तणाव, मुस्लिम समाज भयभीत, जिल्हाधिकाऱ्यांकडे संरक्षणाची मागणी. मढी गावात एकोणीस मार्च रोजी होणाऱ्या यात्रेस मुस्लिम समाजाला बंदी घालण्याचा ठराव ग्रामसभेत मंजूर करण्यात आल्यानं मोठा वाद निर्माण झाला आहे. या ठरावानंतर गावातील मुस्लिम समाज भयभीत झाला असून त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे संरक्षणाची मागणी केली आहे. ग्रामसेवक व सरपंच यांनी अचानक हा ठराव मंजूर करत मुस्लिम समाजावर अवैध धंद्यांचे आरोप केले. मात्र नंतर गटविकास अधिकाऱ्यांनी हा ठराव बेकायदेशीर ठरवत रद्द केला. तथापि हा मुद्दा राजकीय रंग घेऊ लागला असून गावात एक मार्च रोजी मुस्लिम समाजाच्या विरोधात सभा आयोजित करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. मुस्लिम समाजानं या सभेच्या पार्श्वभूमीवर जातीय तेढ निर्माण होण्याची भीती व्यक्त केली असून काही चिथावणी विरोधी वक्तव्यांमुळे गावात तणाव निर्माण होऊ शकतो असा इशारा दिला आहे. या पार्श्वभूमीवर मुस्लिम समाजाने अधिकाऱ्यांकडे तातडीने संरक्षण देण्याची मागणी केली आहे. मढी गावातील परिस्थिती हाताबाहेर जाण्याची शक्यता असल्यानं प्रशासन यावर काय भूमिका घेतं याकडे सर्वांचंच लक्ष लागून आहे.
आमची मागणी अशी आहे का मढीमध्ये जे आहे हे अठरा पगड जातीचे धर्माचं देव आहे. तिथं मढी गावामध्ये हे कोप्याचं ठिकाण आहे सगळं. मला काय म्हणायचं, कुणी पण मंदिरामध्ये दर्शनाला येऊ शकतो, आमचा कोणाचा कोणालाही विरोध नाहीये. कारण जे येईल त्याचं स्वागत करणं आमचं काम आहे. मराठा मुस्लिम भाऊ भाऊ तिथं राहते. तर आमच्या भट्टीचा सण आहे, हे गावकऱ्याचा सार्वजनिक सण असतो. हे सर्व जाती धर्माच्या गावऱ्या गोळा गोळा करून आम्ही वैयक्तिक एक हो- होळी पेटवतो आणि तेच होळीची जी अ, उद्दी असती ही वर्षभर वापरतो भक्तगण सगळे. आणि आम्ही कावडीचं पाणी आणतो, आम्ही पण तेल धरतो. सगळ्या जाती धर्माचे लोक तिथं तेल धरतात आणि तिथं उद्याच्याला आणहुनी काही होऊ नये म्हणून आम्ही निवेदन आपलं नाही म्हणून दिलं नॉमिनल असा विषय. हा, उद्याच्याला काही अनवाणी व्हावा नाही बुवा याच्यासाठी आम्ही संरक्षण मागितलं मढीमध्ये मुस्लिम समाजाला पूर्वकल्पना दिली फक्त, बाकी याच्यामध्ये काही विषय नाही.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news twenty four घडामोडी, अहिल्यानगर.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट.